हे मुख्यमंत्र्यांच्याकडून होत आहे. ते म्हणतात की मराठ्यांच्या हक्काचं देणार, ओबीसीला वाऱ्यावर सोडणार नाही. आता मला एक सांगा, घरात दोन जनावर पोसतो तर एकाला चारा दिला की दुसरा उपाशी राहणार का? एकाच्या वाट्याचं काढून दुसऱ्याला दिलं की दुसऱ्याला मारणार. काय बनवा बनवी जी आहे, म्हणजे तो मला वाटतं तो सिनेमा जो होता अशी ही बनवा बनवी, स्त्री पुरुषाच्या स्त्रीच्या वेशामध्ये पुरुषाला टाकून त्यांच्याकडून अभिनय जसं करून घेतलं जात होतं तसा तो अभिनय आता सध्या राज्यामध्ये सुरू आहे. आपसामध्ये अजिबात पटत नाही. शिंदे वर्सेस फडणवीस अशी सगळीकडे चर्चा आहे. सत्य काय आहे तेच सांगू शकतील, पण एकमेकाची जिरवण्यामध्ये हे व्यस्त आहे. तर एकमेकाची जिरवण्यामध्ये म्हणजे सध्या फडणवीसां आपल्या भारतीय जनता पक्षापेक्षा शिंदे सेनेचे मंत्री फार अस्वस्थ आहेत. रोज नवीन प्रकरणं त्यांची काढली जात आहेत, ती पब्लिक पुढे उजागर केली जात आहे. कंत्राटं वाटली त्याचे. आता हे सगळे जे काही चाललेलं आहे हे आपसामध्ये चाललेल्या मारामारी आहे. प्रत्येकजण हिस्सा सुरळीत मिळावा, वाटा सुरळीत मिळावा यासाठी लढतो आहे. तीनही जणांना सत्तेमधला वाटा म्हणजे सत्तेतल्या मिळकतीचा वाटा जो टेबलाखालून येतो तो वाटा मिळवण्यासाठी आपसात प्रचंड मारामाऱ्या या सरकारमध्ये चाललेल्या आहेत. हे सरकार जनतेच्या भल्याचं नाही, जनतेच्या हिताचं नाही, तर कारण त्यांना काही देणं घेणं नाही. हे सरकारच मुळात चोर मतांची चोरी करून आलेलं सरकार आहे. मत चोरीमुळे जे सरकार तिथं जे बनवाबनवी स्त्री म्हणजे महिला भगिनींचा आमच्या त्यांच्या वेदना ज्या आहेत, त्यांच्यावर जे अत्याचार होत आहेत राज्यामध्ये वाढलेले आहेत, त्याचं काही देणं घेणं नसतं. चोरांना कशाची दयामाया नसते, तसेच एक चोर मतांची चोरी करून आलेलं सरकार आहे. त्यामुळे जनतेच्या प्रती या सरकारला काही देणे घेणं नाही हे आता स्पष्ट झालेलं आहे.
ओबीसी समाजाला.